मला कर्नाटकची बाउंड्री दाखवू काय? अगं चे चेचलं ग बाई, चेचलं. हे बघा इकडे, इकडंच ना, हीच ना. आणि ताईचं शेत बरोबर हिथं कर्नाटकच्या हद्दीत येते अर्धी ती नाही हा. तिथनं शेताच्या बांधापासून, अक्काच्या शेताच्या बांधापासून कर्नाटकची बाउंड्री आणि महाराष्ट्राची बाउंड्री अशी मध्ये आहे. टेकडावर आहे ती, टेकडावर. शेंगा तोडून वेल वाळत घातलेत, थोडे थोडे वाळलेत, थोडे वल्ले आहेत. आणि आत्ता जाऊया घरी. कुरडूची भाजी जी की भक्तीला आवडते आणि ह्याची फुलं मी तुम्हाला ज्योतिबाला जातावेळी पण दाखवली होती की ही वाड्याला म्हणजे पाडव्याच्या दिवशी वाडा घालतात ना, त्या दिवशी ही फुलं ना आमच्याकडे वापरतात पाडव्याला. चलो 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 चलो, सावकाश. वरणा लागायला अजून ना वेळ आहे. रस्त्याला कुठनं
तिथं परत आणि हे इथनं मधनं जातो तिकडे आणि परत तिकडे येणार नाही.
इथनं असं जाऊ,
हे इथनं तिथं चल आता
तिरकं व्हायचं ना, सरळ जायचं.
सरळ सरळ.
बघ मी चुकीच्या दिशेने जात असले तर आवाज दे.
नाही नाही नाही, ते गवात मोडलंय का नाही त्याच्यावर नसतं.
काय ते शेंगाचं पोत आहे ना, ते भाऊजी घेणार आहेत. मग ते वावायला तिला कोणतरी पाहिजेत. मग भाऊजी नाका वावायला गेली आणि मला सांगितलं तुझा रस्त्याला. अक्का कुठं चुकीच्या आलो, गवत मोडले तिथनं जा म्हणून सांगितली तिनं, बरोबर आहे, पण सगळीकडेच गवत मोडले आणि इकडं तरी नाहीच, जंगल आहे. थांबा, तिथून तिकडं जायचं असेल आणि मी चुकेल कुठं तरी या गवतात. कसली फुलं भारी भारी झाले ना, फुलं आहेत ती मागे गवताला आलेली फुलं आहेत, भारी वाटते ना मस्त असं. खरं आता खरंच ऊन खूप लागाले, कलर चेंज. तिकडंच परत आलो होतो उलट मी.
ए इकडे काय आलीस?
<laughs> सगळीकडेच गवत मोडलेलं मला दिसायला लागले की. तुम्ही पुढे वा, मी तुमच्या मागून येतो. हा ये. त्यांना रोजचा रस्ता माहीत आहे कुठून कुठून जायचं ते. आणि इकडे एकसारखं सगळीकडे गवत आहे. कुठं जाणार? पिशवी घेतली
कुठलं तर कुठेतरी दिवसभर फिरतच बसते.
नाही बा, मला काय जागा कळत नाही. रस्ता दिसायला लागला इथून पुढचा, असं येईन चुकलो तर कुठनं कुठनं तरी जरा जरासं जाऊ.
चल चल चल.
चल चल चल. रस्त्यापर्यंत जाईपर्यंत भाऊजीने घेतले तिकडे पोतं शेंगाचं, तेवढे तोडले आम्ही आता. थांबा, पहिले रस्त्याला जातो आणि मग तुम्हाला दाखवतो रस्ता किती लांब आहे ते. जवळ रस्ता लांब नाही आहे, जवळ आहे. गवत ते वाढले, बांधावरून ते जायचं आहे, त्याच्यामुळे जरासं लांब पडायला लागलाय, दिसायला लागलाय. हां, मग कशी इथलं गवत कापत होते ते बरोबर आला की मला माहीत. अय्या, चलो चलो चलो. इकडचा ह्या भुईमुग काढायचा आहे. इकडे कडकन जाते असं शेताला. थांबा.